या बातमीचे प्रस्तुत करतायत माऊली आय मित्रा ऑप्टिकल. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड. आमचा मोबाईल नंबर 9420721428, 9595110495.
अरे राम जी ने संदेशा भिजवाया.
अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होत आहे आणि संपूर्ण देशभरात हा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात येतोय. वरूड तालुक्यात देखील विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून वरूड शहरात विश्व हिंदू परिषद बजरंग दल वरूड तालुक्याच्या वतीनं भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो धुमाल पार्टी वाजून प्रभू श्रीरामांचं स्वागत करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, काय सांगणार आज कसा हा उत्सव तुम्ही साजरा करताय?
सर्वप्रथम जय श्रीराम. दिवाळी आमच्यासाठी मोठा सण असते आणि हा जो आता रामप्रतिष्ठान जे झालेली आहे याच्या सर्वात मोठा आमच्यासाठी मानत आहे आम्ही आणि हा जल्लोष साजरा करत आहे.
काय सांगणार निलेश भाऊ?
सर्व सर्व हिंदू बांधवांना सर्वप्रथम श्रीराम जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी तर दरवर्षी आम्ही साजरी करतोच आणि रामनवमी करतो, पण दरवर्षीप्रमाणे दिवाळीपेक्षाही सगळ्यात मोठा सण आम्ही आता यावेळेला हा मानलेला आहे आणि आम्ही सर्व बजरंगी सर्व उत्साहाने साजरा करीत आहे.
काय सांगणार?
जय श्रीराम. आजचा जो दिवस आहे हिंदू धर्मासाठी हा दिवाळीपेक्षाही सगळ्यात मोठा दिवस आहे आणि आज श्रीराम जन्मभूमीची स्थापना अयोध्येत झाली आहे. सगळ्या हिंदू बांधवांना आजच्या शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम. दरवर्षी एक वेळा दिवाळी येत असते, यावर्षी दोनदा दिवाळी साजरी होत आहे आणि श्रीराम जन्मभूमी उत्सवाबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
बघू शकतो मागील अनेक वर्षांपासून श्रीरामनवमी उत्सवानिमित्त रॅली काढण्याचं काम हे सर्व पदाधिकारी करत असतात. मात्र यावर्षी दोनदा हा उत्सव साजरा करण्याचा योग यांच्यासाठी आलेला आहे. दिवाळीपेक्षा मोठा सण आमच्यासाठी हा आहे अशी प्रतिक्रिया या सर्व बांधवांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन सागर निंगोरकरसह अविनाश बनसोड, Amravati Today News, Warud. आहे जागोजागी कार्यक्रम आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, सायंकाळी देखील दीप उत्सव साजरा होणार आहे. मात्र सध्या आपण बघतो वरुड शहरातील केदार चौक परिसरात बजरंग दल वरुड तालुक्यातर्फे धुमाल पार्टीमधून हा आनंद घेतला जात आहे.